श्रीराम मंदिराच्या जमिनीवर कब्जा करायचा कट बापू मानेवर गुन्हा दाखल करा अन्यथा उपोषण करू नंदकुमार ताडे यांचा इशारा श्रीगोंदा शहरातील बाजार तळालगत असलेल्या श्रीराम मंदिराच्या पूर्वीच्या जागेवर बेकायदेशीर कब्जा करण्याचा कट रचल्याचा गंभीर आरोप शिवसेना तालुका प्रमुख नंदकुमार ताडे यांनी केला आहे माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की बापू माने आणि त्यांच्या साथीदारांनी श्रीराम मंदिराची जमीन हडपण्याचा प्रयत्न सुरू केला आहे ही जागा प्रभू श्रीरामाच्या मंदिराची असून तिच्यावर कोणतीही तडजोड केली जाणार नाही असे स्पष्ट करत ताडे यांनी या प्रकरणाची दखल घेऊन संबंधितावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे नंदकुमार ताडे पुढे म्हणाले की या प्रकरणाबाबत सब रजिस्टर बापू माने चंद्रचंदन ताडे आणि इतर दोन साक्षीदार संदीप उमाप रमेश मखरे यांनी चुकीचा व्यवहार केला असून त्यांनी मंदिराच्या जमिनीविषयी गैरप्रकार केले आहेत त्यामुळे या सर्वावर तत्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा आणिता मी उपोषण सुरू करणार असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले आहे ते पुढे म्हणाले की राममंदिराच्या भूमीच्या रक्षणासाठी मी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री नितेश राणे यांना भेटून निवेदन देणार आहे तसेच आपल्याला सतत धमक्या येत असून उद्या माझ्या केसाला जरी धक्का लागला तरी त्याला बापू माने जबाबदार राहील असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे या प्रकरणामुळे श्रीगोंदा तालुक्यात खळबळ उडाली असून रामभक्त व स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची भावना दिसून येत आहे मंदिराच्या भूमीवर कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप सहन केला जाणार नाही असा निर्धार नंदकुमार ताडे यांनी यावेळी व्यक्त केला राम बापू बाबा माने आणि चंद्रनंदन यांनी जा ती माझ्यावर आरोप केलेले आणि या जागेच्या संदर्भामध्ये अकरा एकवीस ही जागा वैयक्तिक आमची आहे परंतु वैयक्तिक जागा त्यांची नाही ती प्रभू रामचंद्राच्या नावावर आणि ती जी जागा आहे ती जमीन होती आणि ती जमीन राम मंदिराचं पालन पोषण करण्यासाठी असणारी जमीन अकरा एकवीस त्याच्यावर ऊस घासत काही उत्पन्न घेऊन त्या काळी राम मंदिराचं पालनपोषण होत आता बाप्पू माने माने आणि चंद्रनंदन ताडे म्हणले की नंदू ताणे प्रकाश ताडे पुरास ताडे व यांच्या घरच्यांनी आम्हाला हललं पण ही संपूर्ण खोट आहे कारण की डॉक्टर उच्चंद गंगाधर ताडे त्यांनी आमच्या आजोबाला बोगस वारस लावले आणि आमची सर्व जमीन लाटण्याचा कार्यक्रम के त्यांनी केलेला आहे परंतु त्यांची आसनादी राम मंदिरावचे नोंद ही बी फुटे आहे धाकू साकारांडे धुंडीराम साकारां ताडे ही दोघं सक्के भाऊ धाकू फाटकांना धुंदी धाकूरला मुलगा नाही पण त्यांनी चुकीचा दाखवलाय की मुलाचा मुलगा धाकू फाटकाला मुलगाच नाही तर मुलाचा मुलगा कसा होईल हा प्रश्न आहे त्यांनी मला एवढं सांगावं कि धाकू काटकाला मुलगा का नाही आणि मुलाचा मुलगा कसा होईल फोट साठाळपणा लावून त्यांनी या श्रीराम मंदिराची जमीन लाटण्याचा कार्यक्रम लावलेला आहे तरी मी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय हा पंडित साहेब आणि नितेशी राणे यांची ही पत्रकार परिषद झाल्यानंतर उद्या तुमच्या बातम्या लागल्यानंतर हे घेऊन तातडीने काढ घेणार तो जो राम मंदिराला आडवा येण्याचं काम करीन आणि काम करीन त्याला आडवा करून त्यांच्यावर ही चाडू त्यांच्यावर मोकात पद्धतीने गुन्हे दाखल करण्याचं काम मी मंत्रिमंडळाला करायला लागील माननीय एकनाथ शिंदेचा मी एक शिलेदार आहे बापण बेचाळीस वर्ष मी शिवसेनेचं काम करतो मी माझ्या कुठलाही स्वार्थ बघितला नाही पण प्रभू रामचंद्रासाठी उद्या त्याला ते मला धमक्या द्यायच्या की तुला मारून टाकील आमक करीन करीन पण मला उद्या माझ्या केसालाही धक्का लागला तर त्याची जबाबदारी पुरीचा बाप माने यांच्यावर राहील कारण की आता ही दहशतवाद करून मला कोणत्याही पद्धतीने त्यांच्या माझा गुंडा आहेत त्या गुंडांच्या माध्यमातून माझ्यावर हल्ला करतात पण उद्या माझ्यावर हल्ला झाला तर पूर्णतः जबाबदारी बापू बाप बाबा माने यांच्यावर राहील काही तो म्हणतो माझं लय पैसा आहे लय पैसा लय पैसा आहे मी पैशाच्या द्वारावर काय नाही करीन पण पैशाच्या द्वारावर हे प्रभू रामचंद्राची जमीन लागण्यासाठी तो माझा काटाही घाटण्याचं काम करतो पण उद्या माझा कोणत्याही माध्यमातून काटा निघला तर त्याची पूर्णतः जबाबदारी बाप्पू मानेवर राहील आणि या प्रभू रामचंद्राच्या जागा ही प्रभू रामचंद्रची राहण्यासाठी आणि थरडीकर चार चिफ कमिशनर नोंद आहे ही जागा प्रभू रामचंद्राची आहे आणि ती सब रजिस्टर साहेबांनी चुकीचा कारभार केलेला आहे तर त्यांच्यावर बाप्पू माने तो नंदनताणे आणि ती दोन साक्षीदार यांच्यावर आज गुन्हा नोंद दुन करता साहेब गुन्हा नोंद दुन झाल्यास माझं अमरण उपोषण पोलीस स्टेशनच्या तारामध्ये पुढच्या आठवड्यात म्हणजे याचा पुढचा गुरुवा त्या गुरुवारपासून अंतत्याग पाणी त्याग करून माझं उपोषण तिथं चालू होईल परंतु माझ्या रक्ताचा एक एक खेळ या मंदिराच्या जागेचं संरक्षण करण्यासाठी झाला तरी ते पण माझं आहे आम्ही त्याचा लढा उभा बघितलेला आहे त्या लढ्यासाठी मी वागलेलो आहे मग या राम मंदिराच्या जागेसाठी माझं रक्त सांडलं आणि माझा जीव गेला तरी चालत पण ही जागा ही राम मंदिराचीच आहे आणि राम मंदिर राहणार मी बाप्पू मान्यासारख्या हुंदाच्या घशामध्ये जाऊ देणार नाही पण नाही ही मंदिराचीच जागा